तारखेला पार पडणार आहे. त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले उत्सव समितीतर्फे. काय नियोजन आहे?
Dr babasaheb ambedkar सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे यावर्षी 11 एप्रिलला महात्मा फुले जयंती आहे. 11 एप्रिलला महात्मा फुले जयंतीच्या निमित्तानं भारती मस्के यांच्या नेतृत्वामध्ये काव्य रत्नावली चौकातून एक भव्य महिलांच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या रॅलीची सुरुवात काव्य रत्नावली चौकापासून होणार असून छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते महात्मा फुले पुतळ्याजवळ या रॅलीची सांगता होणार आहे आणि त्याच ठिकाणी जाहीर व्याख्यान महात्मा फुल्यांच्या जीवनसंघर्षावरती एक व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्यानंतर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी 10 तारखेला वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये जो प्रथम क्रमांकाने येईल त्याला सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे 11,000चं बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 7,000चं आहे आणि तृतीय क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 5,000चं आहे. या वक्तृत्व स्पर्धेचा जो विषय आहे तो विषय आहे आधुनिक भारतातील लोकशाहीचे भवितव्य. या विषयावर महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेणार आहेत आणि या विषयावर ते चर्चा करणार आहेत. त्यानंतर 13 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्ण जीवनसंघर्षावर आणि दलित, कष्टकरी, कामगार, शेतकरी, शेतमजूर यांच्या संदर्भामध्ये यांच्या दुःख आणि वेदना ज्या कवितेमध्ये मांडल्या जातात अशा प्रकारचे कवी त्या ठिकाणी बोलण्यात आलेले आहेत. अनंतकुमार राऊत एक प्रसिद्ध कवी महाराष्ट्रातले, हे त्या कवी संमेलनाचे अध्यक्ष आहेत. 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ विराट अशा प्रकारचं अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अभिवादन सभेमध्ये जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिकेचे आयुक्त आणि अन्य सामाजिक संघटनांचे सर्व पदाधिकारी, राजकीय संघटनांचे पदाधिकारी या अभिवादन सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रावर मार्गदर्शन करणार आहेत. त्याचसोबत 20 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत आज देशामध्ये लोकशाहीच्या संदर्भामध्ये जी काही चर्चा चाललेली आहे की लोकशाही संपलेली आहे, देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतो आहे, देशामध्ये फॅसिझमचं आक्रमण चाललेलं आहे. ह्या फॅसिस्ट शक्तीला रोखण्यासाठी धर्मांध उन्माद जो देशामध्ये चाललेला आहे तो उन्माद थांबवण्यासाठी आणि या देशातल्या जनतेवर सांस्कृतिक राष्ट्रवादाचं जे आक्रमण चाललेलं आहे या सांस्कृतिक राष्ट्रवादाला थांबवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीच्या संदर्भातले विचार, अब्राहम लिंकनचे लोकशाहीच्या संदर्भातले विचार 20 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत किमान जळगाव शहरासह ग्रामीण भागामध्ये 10,000 लोकांपर्यंत या लोकशाहीच्या विचारांच्या संदर्भात प्रबोधनाचं अभियान राबवण्यात जाणार आहे. आणि म्हणून आज जी परिस्थिती देशामध्ये आहे, जी लोकशाहीवर झुंडशाहीचं आक्रमण चाललेलं आहे, धर्मांध आणि फॅसिस्ट शक्तीचं जे आक्रमण चाललेलं आहे, सांस्कृतिक राष्ट्रवादाचं जे आक्रमण चाललेलं आहे ते थांबवायचं असेल आणि जनतेचं लोकशाहीकरण झालं पाहिजे, जनतेमध्ये डेमोक्रेसी रुजली पाहिजे, लोकशाहीचं रूपांतर, राजकीय लोकशाहीचं रूपांतर सोशल डेमोक्रेसीमध्ये झालं पाहिजे, फायनान्शियल डेमोक्रेसीमध्ये झालं पाहिजे. हा विचार या शहरासह ग्रामीण भागामध्ये मोठमोठ्या गावांमध्ये जाऊन मोठमोठे वक्ते बोलून, त्यामध्ये डॉक्टर रावसाहेब कसबे आहेत, त्यामध्ये विश्वंभर चौधरी आहेत, असे असंख्य वक्ते बोलवून लोकशाहीच्या संदर्भामध्ये जनतेमध्ये जनजागरणाचं काम डॉक्टर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं केलं जाणार आहे. या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष जे आहेत ते संदीप शिरसाट आहेत, विजय सुरवाडे कार्याध्यक्ष आहेत, राजू मोरे आहेत, हरिश्चंद्र सोनवणे आहेत, आशिष सपकाळे आहेत, नितीन मोरे आहेत आणि सर्व टीना तायडे आहेत, असंख्य महिला, गणेश पगारे आहेत आणि निलुताई इंगडे आहेत. या सर्व महिला आणि पुरुषांच्या माध्यमातून सार्वजनिक जयंती उत्सव समितीचं एक जनजागरणाचं काम. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केवळ डीजे वाजून, नाचत कुदत, बँड वाजून साजरी करायची नसून बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा महोत्सव, विचारांची जागृती, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले जे काही विचार आहेत त्या विचार पेरण्यासाठी या जयंती उत्सव समितीचा प्रमुख उद्देश आहे.
ठीक आहे. Dr babasaheb ambedkar जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले उत्सव समितीतर्फे.
या तुम्ही.
सर्वांना सप्रेम जय भीम. मी विजय सुरवाडे, नवनिर्वाचित कार्याध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समिती उत्सव जळगाव शहर. आपण समितीमार्फत पूर्ण जळगाव शहरामध्ये 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनिमित्त विविध अशा त्यांच्या विचारांची जयंती साजरी व्हावी या अनुषंगाने आपण 5 दिवसीय प्रबोधनात्मक विचारांची जयंती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दिनांक 10 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत आपण या ठिकाणी जयंती महोत्सवाचे आयोजन केलेले आहे.
त्यामध्ये 10 तारखेला एक काव्य प्रबोधन आहे. मान्य अनंत राऊत कवी त्यांचा आपण एक प्रबोधनात्मक कार्यक्रम तसेच कवीचं संमेलन घेतलेलं आहे. 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त त्या ठिकाणी आपण महिलांची भव्य अशी बाईक रॅली आयोजित केलेली आहे आणि तसेच त्या ठिकाणी जाहीर व्याख्यानसुद्धा आयोजित केलेलं आहे. 12 तारखेला आपण राज्यस्तरीय सर्व वयोगटातील लोकांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेसाठी आपण उत्तेजनार्थ बक्षीससुद्धा त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. 13 तारखेला आणि 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ त्या ठिकाणी आपण भव्य असे म्युझिकचं लाईव्ह शो त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आपल्या शहर जयंती उत्सव समितीच्या मार्फत आपण फक्त हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवासमित सीमित न राहू येणाऱ्या वर्षभरामध्ये ज्या ज्या पद्धतीने महापुरुषांची जयंती ज्या ज्या ठिकाणी आपण विचारांची जशी साजरी करतो त्या त्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शहर उत्सव समितीमार्फत आम्ही या ठिकाणी वर्षभर या ठिकाणी साजरी करत राहू असे सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. आपण जळगाव शहरातील नागरिकांना आम्ही आपल्या शहर उत्सव समिती माननीय राधेभाऊ अध्यक्ष राधेभाऊ शिरसाट अध्यक्ष, मी व तसेच आमच्या सर्व समितीच्या पदाधिकाऱ्याच्या वतीने मी समस्त जळगाव नगरातील वासियांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या या जल्लोषात विचाराच्या कार्यक्रमांमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेऊन आमचा उत्साह वाढवावा. धन्यवाद.
काय सांगणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महिलांच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी भारती रंदे, सर्व समाजबांधवांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी सगळ्यात पहिले मुकुंदभाऊ सपकाळे, हरिश्चंद्र सोनवणे सर, राधेबाई शिरसाट अध्यक्ष जे आहेत ते त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते की जयंती समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीमध्ये आतापर्यंत फक्त पुरुषांनाच तिथे पदाधिकारी म्हणून नेमण्यात येत होतं. ह्यावेळेस महिलांना संधी मिळाली. मला उपाध्यक्ष असं पद दिलेलं आहे, तसे माझ्या सहकारी मैत्रिणींना देखील पदाधिकारी म्हणून पद मिळालेले आहे. तर या संधीचं सोनं करावं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही जल्लोषात साजरी करावी. त्याचप्रमाणे विशिष्ट बाबासाहेबांचे जे विचार होते त्या विचारांना धरून, प्रेरणेला धरून आम्ही असं ठरवलेलं आहे की बाबासाहेब जयंती ही फक्त 14 एप्रिलपुरती मर्यादित न ठेवता त्या संधीचं सोनं करावं म्हणून आम्ही जळगाव शहरातील प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक छोट्या छोट्या अशा ठिकाणी आहे ज्यात गेंदालाल मिल असेल, शिवाजीनगर असेल, समतानगर असेल, सिद्धार्थनगर असेल, वाघनगर असेल, हरिविठ्ठलनगर असेल, जळगावातला असे कोणतंही जागा उरलेली नाही जिथे आम्ही महिला पोहोचलेल्या नाही आहे. तळागाळातील प्रत्येक महिलापर्यंत आम्ही घरापर्यंत रस्त्यावर उतरून त्यांच्याशी भेटलेलो आहोत आणि बाबासाहेब जयंतीचा मेन उद्देश समजवलेला आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा जो उद्देश होता शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा एक विषय समोर ठेवून आपण आपल्या मुलांना व्यवस्थित चांगलं शिक्षण द्या. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही नाचून तर करा, जल्लोषात तर कराच, विविध सजावट करा, रांगोळ्या टाका खूप सुंदर असं आणि विविध जे जे उपक्रम राबवलेले आहेत अध्यक्ष राधेबाई शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली जे जे उपक्रम आहेत त्यात मोठ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि जी रॅली आयोजित केलेली आहे. त्या रॅलीमध्ये सर्व महिलांना फेटे दिले जाणार आहे. 100 ते 150 महिलांचं हे पूर्ण मोठी भव्य दिव्य रॅली जास्तीत जास्त संख्येने आणि व्हावी अशी मी सर्व समाजातील महिलांना विनंती करते की रॅलीला उपस्थित राहून सहकार्य करावे. जय भीम.
केव्हा ठेवली तुम्ही रॅली?
रॅली 11 तारखेला संध्याकाळी 5 वाजेला, म्हणजे 4 वाजेलाच आम्ही बोलवलेलं आहे, जेणेकरून फेटे बांधून होतील आणि 5ला रॅली स्टार्ट होईल.
ज्ञानाचे महासागर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मला असं वाटतं की जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच हा असा मोठ्या प्रमाणाचा उपक्रम राबवण्यात आला आहे. म्हणजे जसा सप्ताह होतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जसा सप्ताह होतो तसाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तही हा सप्ताह आम्ही आयोजित केला आहे. आणि आमचे अध्यक्ष राधेभाऊ शिरसाट आणि सर्व टीम समितीचे मेंबर्स आणि काही महिला, आमच्या सर्व महिलांनी यावेळेस पहिल्यांदा सहभाग घेऊन आणि मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आम्ही याला आम्ही राबवणार आहे. आणि <clears throat> सर्व जळगाव जिल्ह्यातील, जळगाव शहरातील सर्व महिलांना, पुरुषांना, युवकांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना सर्वांना मी आवाहन करतो समितीतर्फे की त्यांनी प्रत्येकाने त्या ठिकाणी त्या 5 दिवसाच्या 10 ते 14 तारखेपर्यंतच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा, मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा, जेणेकरून तो कार्यक्रम उत्साह हा मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा आनंद प्रत्येकाला जळगाव शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये घेता येईल. जय हिंद, जय भीम, जय भारत.
नाही भाऊ,
सप्ताहामध्ये तसा वक्तृत्व स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे, तुमचा कवी संमेलन आहे, अशा विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही तसं पत्र तुम्हाला देणारच आहेत आणि अध्यक्ष साहेब आमचे त्यांनी सांगितलंच तुम्हाला, तसं त्या प्रकारचं पत्रही देणार आहेत. धन्यवाद.